हाय मित्रमैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या जणी? आपल्या सीमा झेंडे ब्लॉग या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघू शकता पाऊस, खूप जोरात पाऊस पडत आहे पुण्यामध्ये. बाबू रडायचं नाही, शांत बस. अहो किती पाऊस पडतोय पुण्यामध्ये, गेले पाच सहा दिवस इतका भयानक पाऊस पडतोय, म्हणजे कधीही पडतोय उठून. आणि आमच्या एरियामध्ये तर आहे ना खूप जास्त पाऊस पडतो. आणि नको बाळा तसं पडेल. आणि अगस्त्य आणि सानवी पावसाची मज्जा घेत आहे. आणि अशा पावसाच्या मस्त वातावरणामध्ये आज मी पूर्ण महाराष्ट्रीयन पद्धतीचा आपला जो स्वयंपाक असतो ना तो करणार आहे. बाबू तू दारच लावून घे, चल. तो नाही ऐकत. दार लाव, दार लाव. अरे रे रे, नको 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 नको, पडेल बाळा तो. दार लाव आपली, चल. बघा किती आगाव आहे, खूप आगाव आहे. <laughs> तर जाऊ दे, मी आंबे आणले, दाखवते तुम्हाला. आणि आज मस्तपैकी महाराष्ट्रीयन पद्धतीचा पूर्ण स्वयंपाक. आमरस तर रोजच होतोय, पण आज आहे ना छान अशी पिवळ्या बटाट्याची भाजी, आमरस पुरी, भात आणि फोडणीचं वरण जे आहे ना ते असं मस्तपैकी महाराष्ट्रीयन मेनू करणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बाकी ह्या स्वयंपाकाव्यतिरिक्त सुद्धा आजच्या व्लॉगमध्ये बरंच काही आहे, तेव्हा प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुकर लावून घेतलेला आहे, पीठ मळून घेतलेलं आहे घट्ट असं याचं पुऱ्यांचं, आणि बटाटे उकडून ठेवलेले आहे. आणि आत्ता मस्त ताजे ताजे आंबे घेऊन आलेले आहे रोडला जाऊन. इतके दिवस मम्मी आहे ना मला आंबे पाठवत होती, म्हणजे भाऊ माझं छान असे सिटीमधून आंबे घेऊन येत होता. आता ते संपलेत, एक डझन आणले होते मम्मीने, त्याच्यामुळे मी ना हे मस्त असे रत्नागिरी हापूस आमच्या इथनं घेऊन आलेले आहे. कमी झाली आता प्राइस खूप आंब्यांची, त्याच्यामुळे आता भरपूर खाऊन घ्या आंबे. चला स्वयंपाकाला सुरुवात करते. ए अगस्त्य, स्वयंपाक करता करताना सानवीची मध्येच डिमांड आलेली आहे, तिला खायचंय चॉकलेट सँडविच. चॉकलेट सँडविचसाठी मस्त असा एक स्लाइस घेतलेला आहे मी, एकच राहिला होता. चॉकलेट सँडविच खूप सोपं आहे, जस्ट स्लाइसला नटेला लावायचं आणि चॉकलेट सॉस असेल तुमच्याकडे तर लावायचा. मी चॉकलेट सॉसची मोठी बाटली आणली, तुम्हाला दाखवते.
केकच्या दुकानात मागच्या वेळेला गेलते ना तेव्हा अशी मोठी चॉकलेट सॉसची बाटली आणली होती बघा, मिस्ट्रेस मिसेस फूड राईट. इतकं मस्त चॉकलेट सॉस आहे ना हा, एकदम घट्ट सॉस आहे आणि खूप क्वालिटी मस्त आहे याची. मोठीच बाटली तिथं मिळाली मला आणि लागतोच, त्याच्यामुळे मग मी घेऊन आलेली आहे मिल्कशेक वगैरे बनवायला चॉकलेट सॉस. तर आमरस बनवायची पद्धत आहे ना मी थोडीशी माझी बदललेली आहे. पहिलं मी काय करायचे, हे काढून वरचं आंबा असा पिळून पिळून घ्यायचे आणि मग आमरस काढायचे आणि त्याच्यानंतर हे साल आणि कोई पाण्यामध्ये धुवायचे आणि ते पाणीसुद्धा आमरसामध्ये ॲड करायचे. पण त्याला आहे ना भरपूर वेळ लागतो, तर त्याच्यापेक्षा आहे ना मी आता अशी पद्धत शोध म्हणजे अशी पद्धत आता फॉलो करतेय. बघू शकता काही राहत नाही सालेला एवढं, त्याच्यामुळे डायरेक्टली साल काढायची आणि आतला गर घ्यायचा नुसता. आता ह्या सालेला थोडंसं राहिलं होतं त्याच्यामुळे मी हे ठेवले, तसंच चाटून खाऊ शकता ते सालेचं. आता याच्यामध्ये आपण गर काढणार आहे, थोडंसं ह्याला अशा लाईन मारून घ्यायच्या. आता एका भांड्यामध्ये डायरेक्ट थंड पाणी घेऊ आपण. तसं सालेला काही राहत नाही, पण जर तुम्हाला वाटलं की एखाद्या सालेला जर थोडासा गर गेलेला आहे तर ती साल तुम्ही प-, याच्यामध्ये थोडीशी, अ, हे करू शकता, म्हणजे त्याचासुद्धा गर तुम्ही ह्यात धुवून घेऊ शकता. जास्त सालेचं काढायचं नाही बसायचं. झालं, हे एवढं पाणी आपलं तयार आहे. आणि जेवढं आपल्याला हवं आहे, आपला किती पातळ पाहिजे आमरस, त्या हिशोबाने आमरस पातळ करायचा आहे. चला आता याच्यामध्ये साखर वगैरे टाकून घेऊया. आता आंबा किती गोड आहे त्याच्यावर साखर किती टाकायची ते अवलंबून आहे, तुम्ही किती गोड खाता त्याच्यावर अवलंबून आहे, त्यामुळे तुमच्या हिशोबाने तुम्ही साखर टाका. मला आंबा हा बऱ्यापैकी गोड वाटतोय त्याच्यामुळे मी एवढी साखर टाकतीये. आणि ब्लेंडरने डायरेक्टली ब्लेंड करून घ्यायचा. मी याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही, फक्त साखर टाकलेला आहे आणि थंड पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर विलायची वगैरे आवडत असेल तर टाकू शकता. मला आणि आमच्या घरामध्ये विलायची शक्यतो आवडत नाही कोणाला आमरसामध्ये, त्याच्यामुळे विलायची टाकत नाही. आमरस तर रेडी झालेला आहे, फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि नंतर आता करायला घेतीये पुरी आणि पिवळा बटाटा. पण त्याच्या अगोदर आहे ना अगस्त्यला खायला घालून घेते, कारण तोपर्यंत त्याला दम नाही निघणार, त्याला खूप भूक लागलेली आहे आत्ता. चला तर पहिला थोडासा ब्रेक घेते, त्याला खायला घालते आणि मग नंतर राहिलेला स्वयंपाक करते.
फ्रीज बघू शकता किती भरलेला आहे. फ्रीज फुल झालेला आहे, फुल. आता ते काढायचंय, पण मला आता तेवढा वेळ परत मिळाला पाहिजे. चलो मिलते हैं ब्रेक के बाद.
तर अगस्त्यला खायला घातलं आणि पुढचा जो काही स्वयंपाक आहे तो मी करायला घेतला. आता सध्या सानवीला सुट्ट्या चालू आहेत की काय त्याच्यामुळे का दुसरं काही कारण आहे मला काहीच समजत नाही आहे. आत्ता सध्या आहे ना माझं टाईम मॅनेजमेंट पूर्णपणे गडबडलेलं आहे. सुट्ट्या असल्यामुळे आहे ना सकाळी निवांत उठणं होतं आहे आणि आता सध्या आहे ना सानवीचे कुठलेच असे एक्स्ट्रा क्लास चालू नाही आहेत, तर त्याच्यामुळे ना कुठेही जायची गडबड नसल्यामुळे आपण थोडंसं नाही म्हटलं तरी रिलॅक्सच असतो. आणि त्याच्यामुळे ना फक्त स्वयंपाक आणि मुलांचं खाणं पिणं, आंघोळ्या पांघोळ्या तेवढीच फक्त माझ्याकडून कामं होत आहेत. एक्स्ट्राची एकही कामं होत नाही आहेत आणि ना मला करायला मूडच येत नाही आहे, खरं सांगते तुम्हाला. कारण असं वाटतं ना की हे दिवसभर मुलांचं जे रहाटगाडगं चालू आहे ना तेच करत राहावं असं वाटतं. एक्स्ट्राचं जे काही काम आहे ना ते मला काढायलाच नको वाटतं. कारण आहे ना आत्ता सध्या माझ्याकडे आहे ना दोन एक्स्ट्रा कामं आहेत, म्हणजे रेग्युलर आपलं जी काही डेलीची कामं आहेत ती सोडून अजून दोन एक्स्ट्राची कामं ॲड झालेली आहेत. एक म्हणजे आपलं यूट्यूबचं काम तर आहेच, व्हिडिओ एडिटिंग वगैरे ते सगळे आपले तीन चॅनल आहेत तर त्याचं सगळे व्हिडिओज वगैरे बनवण्याचं काम चालू आहे. आणि अजून एक त्याच्या व्यतिरिक्त काम चालू आहे, ते मी तुमच्याशी आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. मी मागे पण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की माझ्या करिअरच्या संदर्भात ते काही काहीतरी चांगली गोष्ट आहे आणि ते मी तुम्हाला ना सेपरेटली त्याच्याबद्दल ना डिटेलमध्ये माहिती देईल की काय काम चालू आहे. तर त्याच्यामुळे ना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना माझ्याकडून एक्स्ट्राची जी कामं आहेत म्हणजे साफसफाई म्हणा किंवा काहीतरी आपण नाही का व्यवस्थित सगळं लावालावी करणं, घरामध्ये पसारा व्यवस्थित लावणं, हे गोष्टी आहे ना मला आत्ता सध्या काढायलाच होत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मुलांच्या सुट्ट्या पण असो बघूयात आता. आणि त्याच्यामध्ये ना पुण्यामध्ये पाऊस पण चालू आहे, तर एकदमच सगळंच वातावरणच असं ब बदलून गेलेलं आहे. टाईम ब टाईम मॅनेजमेंट काहीच राहिलेलं नाही आहे. तर मला स्वतःला ना असं चुकले चुकल्या चुकल्यासारखं वाटते की काय चाललं आहे माझं, मी काहीच म्हणजे प्लॅन सगळं करून ठेवते की आज मला हे करायचे ते करायचे. आता बघा अजून मला लोणचं घालायचं आहे, पापड बनवायचे आहेत, काहीही झालेले नाही आहेत ते एक्स्ट्रा काम. आणि साफसफाई तर मला डिटेलमध्ये सगळं किचन वगैरे साफ करायला काढायचं आहे, पण काहीच एकही काम मला घा म्हणजे हात घालूशीच वाटत नाही आहे त्या कामांना. माहिती नाही काही कारण आहे, पण असो मला आता त्याचं एक से सेपरेटली टाईम टेबल बनवावं लागणार आहे आणि रोज थोडं थोडं सगळ्या गोष्टी हातावेगळ्या कराव्या लागणार आहेत. तर असो असं बऱ्याच वेळेला होतं आपल्याकडनं की आपण प्लॅनिंग बऱ्याचशा गोष्टी ठरवून ठेवलेल्या असतात पण त्या होत नाही. माझ्यासारखं असं तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींचं होत असेल, कोणाकोणाचं होत असेल ना तर कमेंट करा की तुम्ही काय मग त्याच्यावर उपाय करता, म्हणजे मी सुद्धा तो उपाय नक्की करेल.
तर असो, आत्ता जस्ट बारावीचे रिझल्ट वगैरे लागलेले आहेत. ज्यांना कोणाला खूप छान असे मार्क पडलेले आहेत त्यांना सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन. आणि आपले व्हिडिओज आहेत ना, लहान मुलंसुद्धा खूप जास्त प्रमाणात बघतात, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की माझे जे छोटे दोस्त आहेत ना त्यांच्याशीसुद्धा थोड्याशा आज गप्पा माराव्यात. कारण आहे ना, बातमी मी पाहिली पेपरला, दोन अशा बातम्या पाहिल्या ना की ज्या ऐकून मन खूप सुन्न झालं की का अशी मुलं टोकाची पावलं उचलतात. याच्याबद्दल आहे ना मला असं वाटतं की प्रत्येक शाळेमध्ये आणि प्रत्येक कॉलेजमध्ये म्हणजे दहावी आणि बारावीच्या मुलांचं आहे ना काउन्सिलिंग व्हावं रिझल्ट लागायच्या अगोदर, असं मला खूप मनापासून वाटतं. तर पहिले मी तुम्हाला सांगते की बातम्या काय होत्या. बातम्या अशा होत्या की एक मुलीला मुलगी नापास झाल्यामुळं तिने आत्महत्येचा प आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर एका मुलाला पंच्याहत्तर टक्के पडले, बाकीच्या मुलांना त्याच्या मित्रांना नव्वद टक्क्याच्या वरती जास्त मार्क होते आणि त्याला पंच्याहत्तर टक्के मार्क पडले म्हणून त्यांनी आत्महत्या केली. ह्या अशा प्रकारच्या जेव्हा बातम्या मी वाचते ना खूप मनाला वाईट वाटतं की का पंच्याहत्तर टक्के काही कमी होते का मला सांगा तुम्ही. पण नाही, कॉम्पिटिशन इतकी मुलं स्वतःला नर्वस फील करून घेतात अशा सगळ्या गोष्टींमधून आणि काहीही चुकीचं आणि टोकाचं पाऊल उचलतात. मला असं वाटतं की शाळेमध्ये ना ह्या बाबतीमध्ये काउन्सिलिंग करायला हवं जेव्हा आपण रिझल्ट लागणार असतो त्याच्या अगोदर, जेणेकरून मुलांना आहे ना ह्या अशा पद्धतीचं चुकीचं पाऊल उचलण्या अगोदर थोडंफार त्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्ह काहीतरी होप्स निर्माण करता येतील. कारण मला असं वाटतं की म्हणजे माझा तर तो विचार आहे आणि आपल्या मोठ्या माणसांना सगळ्यांना ते माहिती आहे की लाईफ आपल्याला नेहमी दुसरा चान्स देत असते, आपण फक्त वाट बघायची असते त्या चान्सची आणि आपले प्रयत्न करत राहायचे असतात. भले मग आधीमध्ये आपण कितीही वेळेला फेल होऊ किंवा आपण मागे पडू, पण प्रयत्न हे करत राहायचे असतात. आपल्यासारख्या म्हणजे लोकांना किंवा समजूतदार जे व्यक्ती आहेत त्यांना माहिती असतं, पण लहान मुलांना ते माहिती नाही आहे. जे दहावी बारावीचे जे मुलं आहेत त्यांना हे थोडंसं अवघड आणि जड प पडतं. आपल्या समाजात आजूबाजूला काय म्हणतील, लोकं हसतील किंवा आईवडील ओरडतील, ह्या भीतीपोटी मुलं हे अशी चुकीचं पाऊल उचलतात आणि त्या आईवडिलांचं काय हाल होत असतील, त्यांना किती यातनेतून जावं लागत असेल ना, मी विचारसुद्धा करू शकत नाही. तर दहावी बारावी किंवा इतर कुठलेही विद्यार्थी माझा जो व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांना माझं फक्त एकच सांगणं आहे की मुलांनो, काहीही होऊ द्या आयुष्यामध्ये, पण प्लीज निराश होऊ नका. कारण ही परीक्षा म्हणजे तुमचं अख्खं आयुष्य नाही आहे, तुम्हाला खूप पुढं मोठं आयुष्य पडलेलं आहे आणि अभ्यासाने परीक्षा सोडूनसुद्धा अशा आयुष्यात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सामोरे जायचं आहे. अजून नुसती परीक्षा ही सगळी गोष्ट नाही आहे. परीक्षा समजा नाही तुम्ही पास झाल्या किंवा काही तुमच्या करिअरमध्ये जे तुम्हाला हवं आहे ते नाही झालं तरीसुद्धा कुणीही या जगात उपाशी मारणार नाही आहे. बघा, मी तुम्हाला सांगते, तुम्ही उपाशी मारणार नाही या जगामध्ये. कष्ट करण्याची तुमची ताकद असली तर भले तुम्हाला जर डॉक्टर इंजिनियर होता नाही आलं, पण निदान तुम्ही कुठल्या तरी ऑफिसमध्ये साध्या पदावर का होईना काम तर करू शकता. सा थोडंफार लाखभर पगार नाही पण पंधरा वीस हजार रुपये तर पगार तुम्ही कमवू शकता. तुम्ही मानाने जगू शकता. असं नाही आहे की तुम्ही फेल झालात, परीक्षेमध्ये नापास झालात तर तुम्ही आयुष्यात सगळंच हरवून बसलेला आहात, असं नाही आहे. तुम्हाला लाईफ नवीन पुन्हा चान्स देणार, भले मोठा चान्स नाही देणार पण छोटा तरी चान्स देणारच देणार. त्यामुळे तुम्हाला त्या चान्सची वाट बघायची आहे आणि आयुष्यापासून पळ नाही काढायचा आहे तुम्हाला. तुम्हाला आयुष्याला फेस करायचे, टक्कर द्यायची आहे. येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला तुम्हाला टक्कर देऊन पुढं जायचं आहे. त्याच्यामुळे ह्या अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही वाचू पण नका आणि ह्या वाटेला जाऊ पण नका आणि हे विचार तुमच्या मनात आणू पण नका. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आईवडिलांचा विचार करा की आज आईवडिलांनी तुमच्यासाठी किती कष्ट करून तुम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे आणि तुमच्या एका चुकीमुळे त्यांचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. आईवडिलांचं जगणंसुद्धा कठीण होऊ शकतं. त्याच्यामुळे अशा प्रकारचं कुठलंही पाऊल उचलू नका. तुम्हाला जेवढं जमतील तेवढे तुम्ही कष्ट करा, अभ्यास करा आणि यशासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि जर नाही मिळाले यश तर प्लीज तुम्ही म्हणजे खचून जाऊ नका. तुम्हाला प्रत्येक चढ उतारांना सामोरे गेलंच पाहिजे आणि ती ताकद तुमच्यामध्ये कृपया कृपया ठेवा. हेच मी तुम्हाला एक तुमची मावशी म्हणून, तुमची मैत्रीण म्हणून, तुमची आत्या म्हणून तुम्हाला मी सांगतीये. तर प्लीज ह्या गोष्टींवर सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो विचार करा. तर एक लक्षात घ्या, तुम्हाला आता ह्या वयामध्ये मला हे सांगणं कितपत योग्य आहे मला माहिती नाही आहे, पण जर तुम्ही अध्यात्माचा अभ्यास केला मी माझ्या छोट्या मित्रांनो, तर त्याच्यामध्ये ना बऱ्याच ठिकाणी असं सांगितलेलं आहे की प्रत्येक मनुष्याला आहे ना देवाने एक ठराविक आयुष्य दिलेलं असतं. समजा सत्तर वर्षाचं आयुष्य दिलेलं आहे एखाद्या मनुष्याला आणि मध्येच त्याने जर काही स्वतःचं जीव वगैरे दिला किंवा काहीतरी करून घेतलं तर राहिलेलं जे आयुष्य आहे त्याला आत्म्याच्या स्वरूपात भटकून भटकून इथं काढावं लागतं, असं अध्यात्मात सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जीव देऊन प्रश्न मिटत नाही, प्रश्न संपत नाही. आपल्याला जेवढं देवाने आयुष्य दिलेलं आहे तेवढं आपण इथे म्हणतात ना की संकटाला तोंड देऊन देऊन आपल्याला सामोरं जाऊन प्रत्येक संकटाला इथे आयुष्य आपलं पूर्ण करायचं आहे. आणि आपल्याला दिलेले जे जे काही भोग आहेत, भले सुखाचे भोग असू दे, दुःखाचे भोग असू दे, ते पूर्ण करूनच आपल्याला पुढे जायचं आहे, पुढच्या जन्मी जायचं आहे, हे लक्षात ठेवा.
जे काही दुःख येईल आणि सुख येईल हे सगळे आपलेच आहेत हे समजून प्र-, तुम्ही जगा आणि प्रत्येक दुःखाला तुम्ही हिमतीने टक्कर द्या. अशा छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जीव देणं हा पर्याय नाहीये. त्याच्यामुळे मी खूप खूप मनापासून सांगते आणि हे सुद्धा शाळेमध्ये मला असं खूप इच्छा आहे की काउन्सिलिंग व्हावं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं, की परीक्षेमध्ये तुम्हाला जर निराशा आली तर प्लीज असं काही पाऊल उचलू नका वगैरे, जे काही प-, त्या लेवलला काउन्सिलिंग आहे ती व्हायला हवी. आणि पालकांनासुद्धा माझी हीच विनंती आहे की तुम्हीसुद्धा कुठल्याही पद्धतीचा फोर्स तुमच्या मुलांवर करू नका. भले हो मुलांना वाटतंच, कितीही आपण नाही फोर्स केला तरी मुलांना वाटतं आपल्याला चांगले मार्क मिळायला हवे, प्रत्येकालाच वाटतं. तर थोडीशी काळजी घ्या त्या वेळामध्ये, त्या जेव्हा रिझल्ट वगैरे निघतात किंवा निघणार असतात त्या वेळामध्ये मुलांच्या सोबत राहा जास्तीत जास्त, त्यांना एकटं सोडू नका. तर अशा प्रकारे आपण जास्तीत जास्त काळजी आपण सुद्धा पालकांनी घेतली पाहिजे. तर असो हा विषय खूप नाजूक होता आणि मला ते बातम्या वाचल्यानंतर आहे ना खूप म्हणजे जीव अशाने प्रत्येक वेळेला दरवर्षी ह्या बातम्या येतात, त्या-, त्यामुळे माझं जीव खूप मला रुखरुख लागते असं काही वाचल्यानंतर. तर सगळ्यांनी आहे ना काळजी घ्या, आत्महत्या हा पर्याय होऊ शकत नाही कुठल्याच गोष्टीचा. अ, तर असो, हम्म, अ, मी असं काही बोलले ना की मला स्वतःलाच अस्वस्थ होतं बऱ्याच वेळेला. तुमचे पण काही मतं असतील या विषयावर किंवा अनुभव असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तुमचे सजेशन्स, मतं, अनुभव हे कदाचित दुसरं कोणाला तरी आपले व्हिडिओ बघणारे जे कोणी असतील त्यांना उपयोगी पडतील, त्याच्यामुळे नक्की कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. जाता जाता या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला काळजी घ्या, बाय.
सगळे जरा बारीक कर गाव, मला बोलायचं. तर चला या आमरसपुरी खायला सगळ्यांनी जेवायला या. सगळे हाय. माझं सगळ्यात फेवरेट जेवण आमरसपुरी. चला या जेवायला सगळ्यांनी. आणि माझा जर आजचा स्वयंपाक तुम्हाला आवडला असेल, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आणि सानवीचं जे चॅनल आहे, सानवीज काय बाळा, सानवीज फन लँड, हे आता तिने नवीन नाव चेंज केलेलं आहे मॅडमनी, काहीतरी तिचा प्लॅन आहे त्या हिशोबाने तिने नाव चेंज केलं आहे.
फनलँड.
तर तिच्यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, खूप प्रेम दे तिच्या पण चॅनलला. चला जेवून घेऊयात. माय फेवरेट आमरसपुरी. पहिलं बटाटा खाणार आहे, पहिलं तिखटाने सुरुवात, कारण माझं तिखट खूप फेवरेट आहे. पण भाजी मी एवढी तिखट केली नाही सानवीसाठी, छान झाले, गुड. <laughs>
Telephones have heavy connectivity. U S dollar gone. Indians in America will.